गिरणी कामगारांना मदत व्हावी आणि सुरुवातीच्या काळात फक्त एखाद्या विभागातल्या लोकांकरता मदत व्हावी, एका वर्गाकरता मदत व्हावी या उद्देशाने त्र्याऐंशी साली या संस्थेची स्थापना केली. ब्याऐंशीला नुकताच सुरू झालेला संप पुढे जाऊन दोन चार वर्षांनी ते पूर्णपणे संपूर्ण गिरणी बंद याच्यामध्ये त्याचं स्वरूप झालं आणि हजारो गिरणी कामगार हे नोकरीविना झाले आणि पर्यायाने त्यांना शहर, मुंबई शहर सोडून, त्यांचा त्यांचा एरिया सोडून गावी जाणं क्रमप्राप्त झालं. आणि लोक सुद्धा बघा हल्ली क्षणिक मोहाला, प्रलोभनाला बळी पडतात आणि दामदुप्पट, त्रेचाळीस दिवसात डबल, पन्नास दिवसात डबल. आजही एवढी उदाहरणं जगात असतानाही उद्या नवीन संस्था एखादी हे प्रपोजल बाजारात आणू दे, काही टक्के लोक कुणालाही न सांगता त्याच्या मागे धावतात. आवश्यक नसलेलं वाढलेलं बँकिंगचं जाळं, लोकांचे पैसे हडपण्यासाठी उभ्या केलेल्या संस्था आणि पर्यायाने त्या काही काळानंतर बंद झाल्यावर तो प्रकार उजेडात आल्यानंतर जे लोकांना ऐकायला मिळतं, बघायला मिळतं, वाचायला मिळतं, त्याच्यावरून एकूणच एक प्रायव्हेट बँकिंग सेक्टर म्हटलं की लोकांना संशय वाटतो.
नमस्कार, मी हर्षद वैद्य, कॅमेरामन अविनाशसह MahaMTB मध्ये आपलं स्वागत करतो. आपल्या सर्वांचा परिचयाचा आणि आपल्या वित्तीय व्यवस्थेमधला एक महत्त्वाचा घटक म्हणजे पतसंस्था. पतसंस्था उभी करणं, पतसंस्था चालवणं आणि दीर्घकाळपर्यंत ती यशस्वीरित्या तिचं नियमन करणं ही खूप कठीण गोष्ट असते. आज आपण त्याच पतसंस्थांच्या मुलाखतीतला पहिला भाग करत आहोत. आज आपल्यासोबत आहेत माने मास्तर या पतसंस्थेचे chairman advocate Sujit Jagtap sir. Sir, आपलं MahaMTB मध्ये पहिले स्वागत.
नमस्कार नमस्कार,
तर आपण संपूर्ण पतसंस्था असतात कशा, त्यांचं कार्य कसं चालतं, आपल्या मनात जे प्रश्न आहेत त्यांची उत्तरं जाणून घेण्याचा प्रयत्न आपण सरांकडनं करून घेणार आहोत. तर मुलाखतीला आपण सुरुवात करूया. सर, मला पहिले तुम्हाला असं सांगायला आवडेल की एक्केचाळीस वर्ष आपल्या पतसंस्थेला झाली, याच्याबद्दल पहिले आपलं अभिनंदन.
धन्यवाद.
ही पतसंस्था उभी करणं आणि एवढ्या का दीर्घकाळापर्यंत आपण ती चालवणं हे किती कठीण काम असतं आणि आपल्या पतसंस्थेची सुरुवात कशी झाली?
पतसंस्थेची सुरुवात तुम्ही म्हणाल तर ही साधारण एकोणीसशे ब्याऐंशी साली जेव्हा गिरणी कामगारांचा संपाला नुकतीच सुरुवात झाली होती आणि आमची ही जागा गिरणगावातच असल्यामुळं माझे वडील श्री ॲडव्होकेट श्री संपतराव जगताप आणि त्यांचे असोसिएट्स यांनी गिरणी कामगारांना मदत व्हावी आणि सुरुवातीच्या काळात फक्त एखाद्या विभागातल्या लोकांकरता मदत व्हावी, एका वर्गाकरता मदत व्हावी या उद्देशाने त्र्याऐंशी साली या संस्थेची स्थापना केली.
सर, मुळात एखादी वित्तीय संस्था उभी करणं आणि चालवणं हे खूप जिकरीचं काम असतं. तर आपण आपल्या पतसंस्थेमध्ये येणाऱ्या ग्राहकांना कशा पद्धतीच्या सेवा देतो आणि त्याचे लाभ कसे कसे त्यांना होतात?
आता तुम्हाला माहितीच आहे की सध्याच्या काळात फायनान्स कंपन्या आणि विविध बँका यांचं किती जाळं पसरलेलं आहे. तुम्ही विचारता क्षणी किंवा फोनवर लोनची इन्क्वायरी करता करून होते न होते तर तुमच्याकडे धडाधड मेसेज यायला सुरुवात होतात. त्यामुळे ग्राहकांना पटकन लोन अवेलेबल करून देणाऱ्या बऱ्याच संस्था बाजारात आहेत, पण त्यांची रिकव्हरीची सिस्टीम आणि नंतर होणारा त्रास आणि नंतर त्यांना लावले जाणारे अवाजवी व्याज ह्याची त्यांना नंतर कल्पना येते. पण आजही समाजामध्ये पतसंस्था या संस्थेवर विश्वास ठेवणारे लोक आहेत की ज्यांना माहिती आहे की इथं प्रामाणिकपणाच आहे आणि कर्ज मिळायला थोडा वेळ लागेल, थोड्या फॉर्मॅलिटीज कराव्या लागतील, परंतु ते कर्ज मिळेल. हा विश्वास जेव्हा मिळतो तेव्हा मग या पतसंस्था उभा राहायला मदत होतो. आणि या संस्थेत आपले पैसे सुरक्षित आहेत, ही संस्था चालवणारे लोक चांगले आहेत, वेळच्या वेळी यांचे कारभार स्वच्छ आहेत, वेळच्या वेळी मीटिंग्स होतात आणि नजरेसमोर आहेत. साधारण कुठलीही पतसंस्था ही आजूबाजूच्या जवळच्या लोकांवरच चालते, फार दूरचे कस्टमर काही त्याला मिळत नाहीत किंवा ते त्यांना फिजिबलही नाही आहेत असं. त्याच्यामुळं लक्ष ठेवून असणारे लोक असतात आणि वर्षानुवर्ष तेच लोक, त्यानंतर त्यांची पुढची पिढी, असं प्रवास चालू राहतो आणि संस्था टिकून राहते.
कुठल्याही संस्थेच्या एकूण प्रवासामध्ये बऱ्याच आव्हानात्मक स्थिती येत असतात. तर आपल्या संस्थेच्या संपूर्ण प्रवासामध्ये अशा कुठल्या आव्हानात्मक परिस्थितींना आपण सामोरा गेलात आणि आपल्या संस्थेने त्यातनं मार्ग कसा काढला?
आता सगळ्यात मोठी आव्हानात्मक परिस्थिती म्हणाल तर ब्याऐंशीला नुकताच सुरू झालेला संप पुढे जाऊन दोन चार वर्षांनी ते पूर्णपणे संपूर्ण गिरणी बंद याच्यामध्ये त्याचं स्वरूप झालं आणि हजारो गिरणी कामगार हे नोकरीविना झाले आणि पर्यायाने त्यांना शहर, मुंबई शहर सोडून, त्यांचा त्यांचा एरिया सोडून गावी जाणं क्रमप्राप्त झालं. अशा परिस्थितीत ज्या वेळेस ते नोकरीवर होते त्यावेळी त्यांनी घेतलेली वैयक्तिक कर्ज ही आता नोकरी नसताना कशी फेडायची याची कल्पना संस्थेलाही होती, अख्ख्या जगाला होती किंबहुना. पण त्यावेळी त्यांची अडचण लक्षात घेऊन त्यांना योग्य ते पाठबळ देऊन त्यांच्या वेळोवेळी मीटिंग्स घेऊन की बाबा ठीक आहे, आता नोकरी नाहीये तर नाहीये. त्यापैकी काही जण पर्यायी नोकरी शोधण्यात यशस्वी झाले, काही लोकांनी शेतीचा मार्ग अवलंबला, त्यांना त्यांच्या कर्जफेडीत बऱ्यापैकी सूट देण्यात आली, वेगवेगळे त्यांना अ, मुदतवाढ देण्यात आली आणि असं करून तेव्हा कर्ज वसुली करणे फार जिकरीचं काम होतं. पण त्याही परिस्थितीत संस्थेनी थोडा संयम बाळगून आणि जे संस्थेच्या अखत्यारीत आहे, जे रिझर्व्ह बँकच्या गाईडलाईननुसार आहे, तेवढं कमीत कमी व्याज दर आकारून आणि प्रसंगी त्यांना त्यातून सूट देऊन अशा पद्धतीने संस्था तीन चार वर्षात पुन्हा पूर्वीच्या जागेवर आणण्यात आली.
सर, आजच्या जगामध्ये एकूणच बँकिंग क्षेत्राबद्दल बरेच प्रश्न उपस्थित होत आहेत, बरेच संशयाचे वातावरण, बरेच सगळ्या गोष्टी आपण सगळ्या ऐकतच असतो, पेपरमध्ये ऐकत असतो.
रोज.
त्यातून पतसंस्था म्हटलं की लोकांच्या मनात एक संशयाचंच वातावरण तयार व्हायला लागतं. नेमकी अशी परिस्थिती का निर्माण होते, नेमकं ह्या सगळ्या ह्याच्यामध्ये नेमकं कोण जबाबदार आहे आणि ह्याच्याबद्दलचं आपलं आकलन काय आहे?
आता याबद्दल जनमानसात काय प्रतिमा आहे हे वेळोवेळी घडून येणाऱ्या गोष्टी, आवश्यक नसलेलं वाढलेलं बँकिंगचं जाळं, लोकांचे पैसे हडपण्यासाठी उभ्या केलेल्या संस्था आणि पर्यायाने त्या काही काळानंतर बंद झाल्यावर तो प्रकार उजेडात आल्यानंतर जे लोकांना ऐकायला मिळतं, बघायला मिळतं, वाचायला मिळतं, त्याच्यावरून एकूणच एक प्रायव्हेट बँकिंग सेक्टर म्हटलं की लोकांना संशय वाटतो. याकरता सगळ्यात महत्त्वाचं आहे की विश्वासार्हता कमावणे. यासाठी संस्था चालवणारे लोक हे पूर्णपणे जबाबदार असतात, त्यांची जनमानसातली प्रतिमा जबाबदार असते आणि त्यांनी लोकांशी केलेले वेळोवेळी व्यवहार आणि त्यांना त्यांच्याशी केलेलं कोऑर्डिनेशन हे महत्त्वाचं असतं. हे जोपर्यंत होत नाही तोपर्यंत अशा गोष्टी होत राहणार वेगवेगळ्या संस्था आहेत. आणि लोक सुद्धा बघा हल्ली क्षणिक मोहाला, प्रलोभनाला बळी पडतात आणि दामदुप्पट, त्रेचाळीस दिवसात डबल, पन्नास दिवसात डबल. आजही एवढी उदाहरणं जगात असतानाही उद्या नवीन संस्था एखादी हे प्रपोजल बाजारात आणू दे, काही टक्के लोक कुणालाही न सांगता त्याच्या मागे धावतात आणि मग त्यात बुडाल्यानंतर मग दुसऱ्याशी संपर्क करतात, अरे यार तिकडे पैसे गेले, काय करायचं. पण हे प्रत्येकाच्या स्वभावावर अवलंबून आहे.
सर, अजून एक ह्या संपूर्ण वित्तीय संस्थांमधला एक प्रश्न असतो तो म्हणजे दिलेली कर्ज परत मिळवणं. तर मुळातच ही ओरड का होत असते आणि अशा पद्धतीचा आरोप काय, म्हणजे पतसंस्था म्हटलं की ह्याच्यावरती हा आरोप कायमच. पतसंस्थांमधला दुसरा गोष्ट त्याच्यामध्ये संशयाचं भोवरा निर्माण होण्याचं कारण म्हणजे की कर्ज हा पण एक मुद्दा आहे. तर ह्या कर्ज आणि कर्जांची वसुली याबद्दल आपलं काय मत आहे आणि आपण आपल्या संस्थेमध्ये या ह्याच्याबद्दल कसे मार्ग काढले आहेत?
मुळात बेसिक असं आहे कर्ज वाटपामध्ये की कर्ज वाटप करताना कोणत्या गोष्टी विचारात घ्याव्यात आणि कोणत्या विचारात घेतल्या जातात हा एक फार महत्त्वाचा त्यातला कडी आहे त्यातली, असं माझं म्हणणं आहे. कारण ज्यामध्ये कर्ज परतफेडीची ओरड होते अशा बहुतेक केसेस जर आपण बघितल्यात तर ह्या केवळ व्यक्तिशः ओळखीवर, कुठल्याही कागदपत्रांची पडताळणी न करता स्वतःच्या विश्वासावर दिलेली, मी असं नाही म्हणत की त्यांना विश्वास नसतो की बाबा हा माझा नातेवाईक आहे, हा देईल पैसे, हा करेल, परंतु त्याची खरोखर तो सक्षम आहे का, त्याचे इन्कमचे सोर्स काय आहेत, त्याच्या लायबिलिटीज किती आहेत, यावरच त्याला कर्ज दिलं गेलं पाहिजे. असं कर्ज जेव्हा नाही दिलं गेलं जाणार आणि जेव्हा नियमाबाहेर कर्जाचे वाटप केलं गेलं तिथे ही ओरड कायम राहणार आहे आणि मग तिथे वसुलीचाही प्रश्न उभा राहतो. आणि मग जर मुळात सक्षम नसलेल्या माणसाला कर्ज दिलं असेल तर कितीही वसुलीचा तगादा तुम्ही मागे लावलात आणि यंत्रणा मागे लावल्यात, कोऑपरेटिव्हची केस केलीत, तरी माणूसच कफल्लक असेल तर त्यातून ते वसूल होणंही मुश्किल आहे. शिवाय हे करायला पुन्हा संस्थेला स्वतःचेच पैसे घालावे लागतात. नो डाऊट ते पैसे वसुलीमध्ये वसूल केले जातात, पण ज्या माणसाचे मूळ कर्ज फेडायचीच कॅपॅसिटी नाहीये तो संस्थेचे पैसे काय देणार? त्याच्यामुळं योग्य पडताळणी करून आणि कर्जदाराची क्षमता बघून जे कर्ज दिलं गेलं जातं त्याची परतफेड करण्यास काहीच अडचण येत नाही.
सर, एक्केचाळीस वर्ष हा काय छोटा आकडा नाही आहे. एक्केचाळीस वर्ष एका वित्तीय संस्थांसारख्या एका महत्वाच्या ह्याच्यामध्ये की जो खरोखरच ग्राहकांच्या विश्वासावरती जर टिकवता आला तरच हा व्यवसाय टिकू शकतो. इतक्या म्हणजे काय म्हणून बॉर्डर लाईनवरचा व्यवसायावरती तुम्ही इतके वर्ष आपण ही संस्था चालवली, तर ह्या संस्थेच्या पुढच्या वाटचालीबद्दल आपल्या काय योजना आहेत आणि आपण ही संस्था पुढील काही वर्षांमध्ये आपण कुठे घेऊन जाऊ शकता, ह्याच्याबद्दल तुमचे आराखडे काय आहेत?
आराखडे असे आहेत की आता पूर्वीची संस्था जी होती ही ऐंशी टक्के गिरणी कामगारांवर अवलंबून होती. म्हणजे सभासद हे गिरणी कामगारच होते आणि त्यांना मदत व्हावी या एकमेव उद्देशाने त्या काळी संस्था काढली गेली आणि तळागाळातले लोक. आज तो काळ राहिलेला नाहीये, परंतु नायगाव सारख्या एरियातले तळागाळातले लोक, फेरीवाले, मार्केटवाले, ज्यांचं स्वतःच्या रोजच्या उदरनिर्वाह त्यांच्या रोजच्या कमाईवर आहे, असे लोक बऱ्यापैकी संस्थेचे सदस्य आहेत. त्यांना कर्ज देऊन त्यांच्या कमाईतून दर दिवशी डेली कलेक्शनच्या माध्यमातून किरकोळ अमाऊंट घेतली जाते आणि तीच त्यांच्या कर्ज हप्त्यात वळवली जाते, जेणेकरून त्यांना एक रकमी मदत पण मिळते आणि कर्ज फेडण्यात सुलभता निर्माण होते. तसंच गहाणखत हे केलं जातं आमच्याकडं, त्याला कर्ज द्यायला कुठलीच नसते अडचण नसते. म्हणजे फ्लॅट खरेदी करतो एखादा, गाडी वाहन खरेदी आहे किंवा तारण कर्ज आहे तर तीही दिली जातात आणि ती लगेचच्या लगेच दिली जातात त्याचं रजिस्ट्रेशन वगैरे करून. शिवाय ग्राहकांकरता आता तीन वर्षापासून आम्ही सोनं तारण ही व्यवस्था ठेवलेली आहे. एक तासात सोनं तारणावर पैसे आमच्या बँकेत दिले जातात. जो बाकीच्या बँकांचा रेट आहे त्याच रेटमध्ये किंबहुना त्यापेक्षा अर्धा टक्का कमी नाही आम्ही व्याजदर आकारतो, पण येणाऱ्या ग्राहकांची वेळच्या वेळी सोय कशी होईल हे आमच्याकडून पाहिलं जातं. आता संस्थेचा पुढील वाटचाल म्हणाल तर अशा प्रकारे आम्हाला कस्टमरनी साथ दिली, सभासदांनी साथ दिली तर भविष्यात दुसऱ्या शाखा उघडायचं आमचं मनोदय आहे. पण ह्या सगळ्या गोष्टी संचालक मंडळावर जबाबदार असतात. स्वतःच्या कामामधला, व्यवसायातला वेळ काढून हे काम शेवटी ऑनररी काम आहे. याच्याबद्दल संस्थेकडून संचालकांना कुठलंही मानधन किंवा काय अशा स्वरूपाचे पैसे नसतात. तर अशी माणसं जेवढी निर्माण होतील जास्तीत जास्त तरच हा व्यवसाय वाढण्यास त्याचा फायदा होईल किंवा तसा विचार करता येईल. मी चार्ज घेऊन आता दोनच वर्ष झाली ॲज अ चेअरमन, संचालक म्हणून मीही पंधरा वर्ष काम केलेलं आहे. तर माझ्या कारकिर्दीत असेच आणखीन स्वतःचा वेळ देणारे आणि विश्वासाने काम करणारे लोक जमवण्याचा आम्ही प्रयत्न करू आणि तशी व्यवस्था झाली की नवीन शाखा उघडण्याचं आमचं प्रयोजन आहे.
सर, आपण आपल्या संस्थेबद्दल, आपल्या संस्थेकडून दिल्या जाणाऱ्या सेवांबद्दल आणि त्याहून महत्त्वाचं म्हणजे पतसंस्था आणि त्या अनुषंगाने येणारे सर्व प्रश्न, या क्षेत्रातले प्रश्न ह्यांच्याबद्दल आम्हाला खूप दिलखुलासपणे माहिती दिली आणि आपल्या सगळ्या वाटचालीबद्दल आम्हाला सांगितलं, आपली सगळी माहिती आम्हाला शेअर केली, ह्याच्याबद्दल MahaMTB कडनं आपले खूप खूप आभार.
धन्यवाद.
तर हे होते ॲडव्होकेट सुजीत जगताप सर. त्यांनी आपल्याला पतसंस्था या विषयाबद्दल खूप मोलाची माहिती दिली. एक ग्राहकांचा विश्वास संपादन करत एखादी पतसंस्था एक्केचाळीस वर्षांचा प्रवास कशा पद्धतीने करते ह्याची सगळ्या माहितीपटच त्यांनी आपल्यासमोर उलगडला. ही मुलाखत तुम्हाला कशी वाटली हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओज बघण्यासाठी MahaMTB ला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.